एका ज्यूस स्टॉलवरती ज्यूस पिण्यासाठी थांबलेल्या शिक्षिका गायत्री ठाकूर यांना भरधाव वेगानं येणाऱ्या फॉर्च्युनर वाहनानं चिरडलंय. या अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झालाय, तर अन्य 2 जण अपघातात जखमी झाले आहेत. शिक्षिका गायत्री ठाकूर आणि मिलन जाचक या दोघी एक विवाह सोहळा आटोपून आपल्या घरी जात असताना ज्यूस पिण्यासाठी एका ज्यूस स्टॉलवरती थांबलेल्या होत्या, तेव्हा ही दुर्दैवी घटना घडली आहे. गोविंदनगर सदाशिवनगर जॉगिंग ट्रॅक लगत दुपारी 3च्या सुमारास भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये एक शिक्षिका महिला ठार झाली आहे, तर 2 जण जखमी झाले आहेत. गायत्री संदीप ठाकूर आणि मिलन जाचक या दोघी शिक्षिका गंगापूर रोड इथे एका विवाह सोहळ्यासाठी गेल्या होत्या. विवाह सोहळा आटोपून त्या घराकडे येत असताना जॉगिंग ट्रॅक लगत असणाऱ्या एका ज्यूसच्या स्टॉलवरती ज्यूस पिण्यासाठी त्या थांबल्या होत्या. मात्र समोरून भरधाव वेगानं येणाऱ्या काळ्या रंगाच्या फॉर्च्युनर वाहनानं त्यांना चिरडलं. यामध्ये गायत्री ठाकूर या जखमी झाल्या. त्यांना तात्काळ खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलाय. गायत्री ठाकूर यांच्या पश्चात 2 मुली आणि पती असा परिवार आहे. ठाकूर यांची मुलगी इयत्ता 6वीमध्ये शिकते, तर दुसरी मुलगी दुसऱ्या वर्गात शिकत आहे. तर त्याचे पती LIC या ठिकाणी नोकरी करतात. मृत गायत्री ठाकूर या त्रिमूर्ती चौकामधील उंटवाडी परिसरामध्ये असलेल्या माध्यमिक विद्यालयामध्ये शिक्षिका होत्या. त्या इंदिरानगर परिसरामधील रहिवासी होत्या. दरम्यान परिसरामधील तसेच शिक्षक कर्मचारी वर्गामधनं हळहळ व्यक्त केली जाते.
मी राजेंद्र कापसे, मुख्याध्यापक, माध्यमिक विद्यालय उंटवाडी. आज 3 वाजता आमच्या शाळेतील शिक्षिका ठाकूर मॅडम यांचा ॲक्सिडेंट झाला होता. एका लग्नावरून येताना त्यांचा ॲक्सिडेंट झाला. त्यांच्यावर आमच्या शिक्षिका एक जाचक मॅडम होत्या. दोघींचं त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाल्यानंतर ठाकूर मॅडम यांच्यावर खाजगी दवाखान्यात उपचार चालू असताना त्यांचं निधन झालेलं आहे. यातील दोषी जे असतील त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई होईल अशी शाळेकडून अपेक्षा आहे.
अजून सोबत कोण होतं त्यांच्यासोबत?
जाचक मॅडम, जाचक मॅडम होते. त्याही जखमी आहेत, त्यांना त्या ठिकाणी.
गायत्री ठाकूर या आमच्या संस्थेतल्या माध्यमिक विद्यालय उंटवाडी या शाळेत उपशिक्षिका म्हणून कार्यरत होत्या. अत्यंत मनमिळाऊ व उत्तम अध्यापक हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. आज शाळेतीलच एका शिक्षिकेकडच्या लग्नाहून घरी जाताना अपघात होऊन गाडीने त्यांना उडवलं व त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ईश्वर मृतात्म्यास शांती देवो.
सोबत कोण होतं त्यांच्या?
त्यांच्याबरोबर आमच्या शाळेतील जाचक म्हणून शिक्षिका होत्या, त्यांनाही मार लागला आहे. त्यांना ॲडमिट केले, त्यांच्यावर उपचार चालू आहेत. त्या गाडीवाल्यांनी त्याच परिसरातील अजून 2-3 जणांना उडवलं. ही सगळी माहिती आम्हाला नंतर उपलब्ध झाली. त्या घटना घडली तेव्हा त्या ठिकाणी आम्ही कोणी उपस्थित नव्हतो.
नाव काय सर तुमचं?
चंद्रशेखर मोंडे, मी उपाध्यक्ष आहे नाशिक एज्युकेशन सोसायटीचा. या घटनेत आमची एकच इच्छा आहे की ज्यांच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात झाला, काही जखमी झाले व आमच्या शाळेतील शिक्षिका या मृत पावल्या, त्या संबंधितांवर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.